आज नमस्कार जय शिवराय आज शेवटचा दिवस आहे जुन्नर नगर परिषद दोन हजार पंचवीसचा चा फॉर्म भरण्याचा आणि छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीमध्ये त्यांच्या पायतीसने असलेलं जुन्नर शहर छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलेलं किंवा त्यांनी जी शिकवण दिलेलं या दृष्टिकोनातून जुन्नर शहरामध्ये एक चांगलं पॅनेल देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केले त्याची वाच्यता आत्ताच आमचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार साहेबांनी केलेत आमचे नेते संजयराव काळे साहेब इथे उपस्थित आहेत जुन्नर शहरामध्ये सर्वांगण विकास वल्लभशेठ शेख बेनके साहेबांनी केला त्यानंतर मी आमदार असताना आशिषबाद माध्यमातून केला आम्हाला जुन्नर शहर एक प्रगतीपथाच्या पावलांनी पुढे घेऊन जायचं आहे विशेषतः दोन तीन काम आहेत त्याचे मी तुम्हाला उल्लेख करतो की जुन्नर शहराचं जे सांडपाण्याचं सा व्यवस्थापन आहे त्याचं आपण अनेक वर्षापासून व्यवस्थापन करतोय तर ते एक ठिकाणी कलेक्ट करून त्याला भव्य असं सिवेज ट्रीटमेंट प्लांट बसून शुद्ध पाणी नदी पात्रात सोडण्याचं काम आम्ही करणार आहे त्यासाठी अजितदानी मागे मी आमदार असताना बत्तीस कोटी रुपये दिले होते पण प्रशासक असल्यामुळं आणि त्यानंतर इलेक्शनच्या आमदारकीच्या इलेक्शन नंतर त्या विशेष लक्ष दिलं नसल्यामुळं ते काम रखडलं आता नगरपालिकेच्या नवीन बॉडी आमच्या स्नेहरवाहिणी जेव्हा नगराध्यक्ष होतील तेव्हा पहिलं काम आम्ही ते एस टी पीचं करणार त्याचबरोबर जुन्नर शहरामध्ये नवीन डेव्हलपमेंट बरोबर नवीन इमारती सुद्धा उभं राहत आहेत नवीन इमारती उभं राहत असले इथल्या नागरिक समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत तर त्याच्या दृष्टीकोनातून एक सिस्टमॅटिक प्लॅनिंग आम्ही जुन्नर शहरासाठी करत आहोत विशेषतः इथल्या एमईसीबीचं शहरामध्ये कनेक्शन असलेलं जे जाळं आपण पाहतो ते इथून पुढच्या आमच्या ह्या नगरपालिकेच्या बॉडीमध्ये हे जाळं तुम्हाला दिसणार नाही सगळे आम्ही अंडरग्राऊंड केबलिंग करून जुन्नर शहर हे तारा तारामुक्त करण्यासाठी आम्ही ते काम करणार आहे जुन्नर शहराचे जिथे जिथे स्ट्रीट लाईट आहेत ते सर्वत्र स्ट्रीट लाईट सोलरवर करणार आहेत तुम्ही जर पाहिलं असेल तर, तर मोठ्या प्रमाणामध्ये जुन्नर शहरामध्ये सोलर लॅम्प आपण दिले शहरात जरी लाईट गेली तरी जगमगाट आपल्याला तो, आप तो पाहायला मिळतो याचा अनुभव अनेक नागरिक घेत आहे त्याचबरोबर हे सगळं प्लॅनिंग करून ड्रेनेज लाईन्स वॉटर सप्लायचं काम जे अशुद्ध पाणी येते त्याच्याकडं सपशेलपणे काही लोकांनी दुर्लक्ष केलं नवीन योजना शिवाजी दादा आढळराव पाटील यांनी जी मंजूर केली ती रखडली गेली ती पूर्णत्स देऊन जुन्नर शहरामध्ये पुरेशा धाब्याने स्वच्छ पाणी निर्माण होईल याच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे या सगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड झाल्यानंतर जुन्नर शहराचा मिरवणूक मार्ग हा पूर्णतः कॉन्क्रिटीकरण करण्यात येईल की जेणेकरून तो अत्यंत स्वच्छ सुंदर देखणा असा आपल्या मिरवणुकीचा मार्ग होईल त्याचबरोबर जुन्नर शहराचं आरोग्य चांगलं राहावं याच्याकरता खालच्या वेशीपशी कृषी विभागाच्या जागेमध्ये शंभर कोटी रुपयाचं शंभर बेडचं हॉस्पिटल आपण तिथे निर्माण करत आहोत तिथं इनिशियल स्टेज आपण केलेली आहे नारेंगावचं आपण करून दाखवलं नारेंगावच्या दवाखान्याचं काम झालं तसं आपण इथं करणार आहे आणि तो भ्रष्ट कारभार प्रशासनाच्या कालावधीमध्ये काही प्रमाणामध्ये काही लोकप्रतिनिधींच्या दबावाखाली जो चाललेला आहे तो, तो नागरिकांना पसंत नाही त्याच्यामुळे एक चांगल्या दिशेने जुन्नर शहर आम्हाला न्यायचा आहे आणि आमच्या सुशिक्षित आणि त्याच्या मागची जुना आणि नवीन सर्व जाती धर्मातले लोक एकत्रित करून चांगली सक्षम बॉडी जे प्रभागाला पुढे घेऊन जाऊ शकतात अशा प्रकारचे आम्ही उमेदवार निवडलेले आहेत आणि म्हणून ही नगरपालिकेची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिंकल्याशिवाय राहणार नाही एवढा माझा विश्वास आहे नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महिलांचं प्रचंड आहे महिला नगराध्यक्ष म्हणून आहेत आणि नवीन चेहरे आपण बरेच दिले आहेत या मागचं आपलं धोरण काय कसं आहे नवीन तरुण जे आहेत आणि तरुणी जे आहेत ते शिकलेले आहेत आणि शिकलेले तरुन, तरुण आणि तरुणी त्यांच्या मनातलं शहर किंवा त्यांचं गाव कशा पद्धतीने पुढे घेऊन जाऊ शकतो या अनेक अनेक ते तरुणांनी आणि तरुणींनी सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि त्यांना चांगल्या प्रकारची दिशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा देऊ शकतात आणि त्यांचा सगळ्यांचा विश्वास नागरिकांचा ते उमेदवारांचा आमचे सगळे नेते मंडळ आहेत म्हणूनच सगळ्यात जास्त संख्या ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आम्ही सिंगल हँडेडली या निवडणुकीला सामोरं जात आहोत आणि सिंगल हँडेडली जाऊन सुद्धा आमच्याकडे काही उमेदवारांची कमतरता नव्हतीच म्हणून आम्ही सगळेजण या पुढच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी या शहर सुरक्षित ठेवू शकतो आनंदावर निर्माण करू शकतो प्रत्येक जाती धर्माला आनंदाने राहील अशी वातावरण वा निर्माण करू शकतो की लोकांमध्ये तो विश्वास आहे प्रत्येक जाती धर्माच्या धर्मस्थळाला आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला नव्हता तो मी आमदार असते आदरणीय अजितदादांनी दिलाय तो काही कारणास्तव थांबलेला आहे तो आम्हाला पुढे परत एकदा चालू करायचा आहे म्हणून तरुण मुलं आणि मुली जे शिकलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगली दिशा देऊन पुढे नेऊ शकतात इतर पक्षांचं मी काही वेगळं सांगायचं गरज नाही कारण पब्लिक सब सर आहे की त्यांचे नेते तरुण आणि तरुणांच्या प्रती त्यांचं कसं वागणूक असते पण मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या दिशेने पुढे जाईल एवढ्या निमित्ताने सांगतो यादीमध्ये काय झालेली आहे घोळ जो झालेला आहे त्याच्यामध्ये आम्ही कलेक्टरकडे सुद्धा तक्रार केली कलेक्टरनी सीओकडे जे निवेदन दिलं त्याचं बोगस उत्तर त्यांनी दिलेलं आहे त्याची तक्रार पुन्हा आम्ही कलेक्टरकडे केलेली आहे पण एवढं नक्कीच सांगतो की निवडणूक झाल्यानंतर सीओला आम्ही घरी बसवणार राष्ट्रवादी काँग्रेस सिंगल हँडेड आता म्हणतोय पलीकडे जर पाहिलं तर भाजप सेना युती आहे काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत आहे त्या ठिकाणी नंतर महाविकास आघाडी एकत्रित आहे अतुल बेलकेंना हिंदीत सापडण्याचा प्रयत्न केला जातोय अजिबात नाही अतुल बेनके ताकदवान आहे म्हणून तर हे सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि तिकडे पण काही सगळं आलबेल आहे असं काही समजायचं कारण नाही हे तुम्हाला आज संध्याकाळपर्यंत कळेल जर युती किंवा आघाडी असेल तर सिंगलने त्यांनी लढलं पाहिजे ना मैत्रीपूर्वक लढतच काय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जिथे जिथं आम्ही उमेदवार दिली ठराविक एक दोन ठिकाणी सोडली तर नाराजी पुढे तुम्ही आम्हाला सांगा म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोकशाहीला मानणारा पक्ष आहे प्रत्येक प्रभागात जे जे इच्छुक उमेदवार आमच्याकडे आले त्या इच्छुक उमेदवारांशी आम्ही सर्वांच चर्चा केली प्रभागात बसलो लोकांना घेऊन बसलो समाजाला घेऊन बसलो आणि त्यातून मार्ग काढून आम्ही पुढे आलो ना मग ते तेव्हा त्यांना पण पटलं की लोकशाही मार्गाने स्वच्छ कारभार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर अधिक विश्वास या शहरातल्या नागरिकांचा आहे आणि उमेदवारांचा सुद्धा आहे ओके धन्यवाद जय शिवराय